श्रावण महिना म्हटलं की सर्वत्र आनंदाचं, उत्साहाचं, भक्तिपूर्ण वातावरण तयार झालेलं असतं आणि यातच दुग्ध शर्करा योग म्हणजे आपण आपल्या इच्छित कुलदेवतेला जातो आणि आपल्याबरोबर इतरांचीही वारी घडावी यासाठी या शुद्ध भावनेने माननीय मोहन वनखंडे सर यांनी मिरज मतदारसंघातील प्रत्येक गावासाठी फक्त भाविकांसाठी शिखर शिंगणापूर गोंदावले ही तीर्थयात्रा घडवत आहेत. माननीय मोहन वनखंडे सर आवर्जून उल्लेख करताना आपल्या आईनंही तीर्थयात्रा आपल्यासोबत इतरांचीही घडावी ही शंभू महादेवाच्या चरणी प्रार्थना केली होती आणि तीच प्रार्थना आता सुफळ होताना दिसत आहे. कारण आज बेडग येथून महिला भाविकांच्यासाठी मोफत देवदर्शनासाठी बसेसची सोय करण्यात आली आहे. बेडग येथून सुमारे तीनशे महिला शिखर शिंगणापूर दर्शनासाठी रवाना झाल्या. बेडग येथील कार्यकर्ते याप्रसंगी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना माननीय मोहन वनखंडे सर म्हणाले,
आज बेडग गावातील माझ्या सगळ्या माता भगिनी शिखर शिंगणापूर महादेवालाचं दर्शन आणि श्री क्षेत्र गोंदवले महाराज याच्या दर्शनासाठी निघाले आहेत. हे खरं तर एवढं सगळं नियोजन करणारे माझे सहकारी मित्र, मार्गदर्शक संभाजीराजे पाटील, बाळासाहेब नलवडे, आमचे काल परवापर्यंत दोन वेळा ज्यांनी नियोजन केलं ते पडसलगे मॅडम, त्यांचे मिस्टर. आज हा तिसरा दिवस आहे. पहिल्या वेळेला पडसलगे मॅडमच्या माध्यमातून पाच बसेस आपल्या शिखर शिंगणापूरला गेल्या. कालही नागरगोजे कुडी आणि मला वाटतं इकडं उदयगिरी वस्ती इथल्याही चार बसेस गेल्या होत्या. आणि असं करत म्हणजे एका गावातून दहा झाल्या, पुरेसे झाल्या. परंतु संभाजीराजांनी सांगितले की मला एक बाडगी पाहिजे. शंभर पन्नास झाले, दोन झाले, शंभर झाले आहेत. रात्री मला सांगितलं सर अडीचशे महिला झाले आहेत, पाच गाड्या पाहिजेत. परत रात्री बाळासाहेबांचा फोन आला, सर आणखी एक गाडी वाढवायला लागते. म्हटलं गाडी वाढवायची तर व्यवस्था तुम्ही करा, कारण रोज मी बसेस घेऊन जात होतो. मला वाटतंय साडे हां आज अखेर म्हणजे बेडगून जात आहेत, हां बेडवून जात आहेत.
पंधरा म्हणजे सातशे ते आठशे महिला गेल्या.
पण आणि उद्याही असं म्हणजे जवळजवळ यावर्षी सव्वा सात हजार महिला माझ्याकडे या तीर्थयात्रे दर्शन जात आहेत. तेवढं मला भाग्य लाभलं. आपण तुम्ही ते भाग्य लाभण्याचं तुम्ही सगळ्यांनी मोठं मला हे सहकार्य केलं. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचा मनापासून धन्यवाद मानतो आणि आपल्याला शुभेच्छा देतो की आपल्या मनोकामना सगळ्या पूर्ण व्हाव्यात.
आदरणीय सरांनी.